आई वडील रात्री उशिरा कीर्तन ऐकून घरी पोहोचले. घरी येताच हॉलमध्ये सुनेचा मृतदेह दिसला. गळ्याभोवती चार्जरची वायर गुंडाळली होती. हे पाहून आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे कसं घडलं म्हणून मुलाच्या रूमकडे गेले तर मुलाने पण दरवाजाच्या समोर गळफास घेऊन आपलं जीवन संपवली होती. हे पाहून आईवडिलांना अगदी पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी एकच आक्रोश केला. ही दुर्दैवी घटना उळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी रविवारी एकादशीच्या दिवशी सायंकाळी 11:30च्या सुमारास घडली. गायत्री गोपाळ गुंड वय 22 आणि गोपाळ लक्ष्मण गुंड वय 30 अशी त्यांची नावे आहेत. रविवारी रात्री त्या भावासोबत आईवडील घरी पोहोचता हॉलमध्ये गायत्री ही पडलेली दिसली. तिच्या गळ्याला चार्जरची वायर गुंडाळली होती. तिचा मृत्यू झाला होता, तिचा खून झाला होता. तर गोपाळ हा आतील खोलीत दरवाजाच्या समोर गळफास घेऊन लटकलेला दिसला. त्याने घराच्या छताच्या अँगलला गळफास घेऊन आपले जीवन संपवलं होतं. कुटुंबांनी पाहता क्षणी एकच आक्रोश केला. अगदी 4 महिन्यापूर्वी आपल्या मुलाने प्रेमविवाह केला होता. आज असं काही दोघांमध्ये घडलं की बाहेर सुनेचा मृतदेह आणि आतमध्ये मुलाने गळफास घेतलं म्हणून घराने एकच आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील पांडुरंग कुंभार हे लगेच घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सोलापूर पोलिसांना ह्याची माहिती दिली. 4 महिन्यापूर्वी गोपाळ यांनी गावातल्याच गायत्री गुंड ह्या मुलीशी प्रेमविवाह केला होता. आळंदी या ठिकाणी पळून जाऊन दोघांनी आपला प्रेमविवाह केला. मात्र घरच्यांनी त्यांना स्वीकार केलं आणि गावात पुन्हा त्यांचं लग्न लागलं. दोघांचा संसार अगदी सुखाचा आणि सुरळीत चालला होता. मात्र ह्या सुखाने चाललेल्या संसाराला कोणाची तरी नजर लागली आणि दोघांनी एवढा मोठं टोकाचं पाऊल उचललं. सोमवारी 7 तारखेला शवविच्छेदनानंतर दुपारी 4च्या सुमारास मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर सायंकाळी 5:30च्या सुमारास उळे येथे दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. गोपाळाच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ असा त्यांचा परिवार आहे. गायत्री ही मूळची सोलापूर शहरातील होती. दूध घालण्यासाठी रोज सोलापूरला येणाऱ्या गोपाळ व मुरारजी पेठेतील गायत्री यांचे प्रेमविवाह झाला होता. त्यांचं प्रेम खुलत गेलं. मात्र अचानक कोणाची तरी नजर लागली आणि सुखात चाललेल्या संसाराचं मात्र राख रांगोळी झाली. गळफासामुळे गायत्री हिचा मृत्यू झाल्याची शवविच्छेदन अहवालामध्ये स्पष्ट झालं. त्यावरून गोपाळ यानेच तिला आधी गळफास दिला आणि नंतर स्वतःचं जीवन संपवलं. ह्या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आणि मात्र गुंड कुटुंबावर शोककळाच पसरले आहे. आई वडिलांचा मुलगा गेल्यामुळे त्यांनी एकच आक्रोश केला आणि टाहो फोडला.